अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या या Swami Bhakti दिंडोरी प्रणित या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण रोज मला कमेंटमध्ये भक्तांकडून एकच प्रश्न विचारला जातो, ताई आम्ही नवीन आहोत, आम्ही स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करायची? रोज 3 अध्याय वाचतो, अ मा जप करतो, तरी आमच्या अडचणी का संपत नाहीत? आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अनुभवातून देणार आहे, जेणेकरून नित्यसेवा करताना तुम्हाला कुठलीही शंका राहणार नाही. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, सर्वात आधी आपण समजून घेतलं पाहिजे की नित्यसेवा म्हणजे नेमकं काय. नित्यसेवा म्हणजे दररोज नियमाने, श्रद्धेने आणि सातत्याने केलेली सेवा. ही कोणती मोठी साधना नाही, कोणतं अवघड व्रत नाही, पण ही सेवा आयुष्यात खूप मोठा बदल घडवते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही भोग आलेले असतात. हे भोग कोणीही चुकवू शकत नाही. नित्यसेवा केल्यावर भोग संपतात असं नाही, पण त्या भोगांची तीव्रता नक्कीच कमी होते आणि हेच स्वामी कृपेचं खरं लक्षण आहे. आपण सगळे कर्माच्या फेऱ्यात अडकलो आहोत. मागच्या जन्माचे संस्कार आणि या जन्माची कर्म हे सगळं आपल्याला भोगावंच लागतं. काही लोकांना वाटतं की एकदा स्वामीचरित्र सारामृत वाचलं की महाराज लगेच येऊन सगळं ठीक करतील. पण स्वामी समर्थ महाराज स्पष्ट सांगतात की जन्ममृत्यूच्या फेऱ्यात आम्ही लुडबुड करत नाही. मात्र जो भक्त सेवेत येतो तो कधीच वाया जात नाही. महाराज त्याला सोडत नाहीत. आता नित्यसेवेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे स्वामी चरित्र सारामृत वाचन. नित्यसेवेची सगळ्यात सोपी आणि प्रभावी पद्धत म्हणजे दररोज 3 अध्याय क्रमाने वाचणे. पहिल्या दिवशी 1, 2, 3 अध्याय, दुसऱ्या दिवशी 4, 5, 6, तिसऱ्या दिवशी 7, 8, 9 अशा प्रकारे 7 दिवसात एक पूर्ण पाठ होतो. नवीन लोक म्हणतात की ताई आम्हाला वेळ लागतो, पण त्यात काहीच हरकत नाही. सेवा ही वेगाची नसते, सेवा ही सातत्याची असते. तुम्ही हळूहळू करा, पण नियमित करा. नित्यसेवेमध्ये मुख्य गोष्टी कोणत्या आहेत? नामस्मरण, जप, स्वामीचरित्र सारामृत वाचन, दीपसेवा आणि सातत्य या सेवा नित्यसेवेचा पाया आहेत. तारक मंत्र हा अतिरिक्त आधार आहे. ज्यांना वेळ आहे, ज्यांना आवर आहे, ज्यांच्या मनात भीती, तणाव, अस्थिरता आहे, त्यांनी तारक मंत्र वाचायलाच हवा. पण ज्यांना वेळ नाही, तब्येत साथ देत नाही, घरकाम जास्त आहे, त्यांनी न वाचला तरी नित्यसेवा अपूर्ण होत नाही. तारक मंत्र कधी वाचावा? सकाळी सेवा सुरू करताना एकदा किंवा झोपण्याआधी एकदा किंवा संकटाच्या वेळी मनातल्या मनात. तारक मंत्र किती वेळा? एकदाही पुरेसा आहे. 3 वेळा वाचला तरी चालतो. संख्या नाही, भावना महत्वाची. लक्षात ठेवा दादा, नित्यसेवा म्हणजे ओझं नाही. ज्यामुळे मन शांत होतं, श्रद्धा वाढते, भीती कमी होते ती सेवा.
खूप जण विचारतात की मासिक धर्माच्या काळात सेवा कशी करायची. त्या दिवसांत सेवा थांबवा आणि नंतर जिथे थांबलात तिथून पुढे सुरू करा. त्यात कोणताही दोष लागत नाही. प्रवास असेल, माहेरी जाणं असेल तरी आधी अध्याय पूर्ण करा किंवा मोबाईलमध्ये श्री गुरुपीठ ॲप वापरून वाचन करा. स्वामींची सेवा ठिकाण पाहत नाही, ती फक्त भावना पाहते. आता अमा जपाबद्दल सांगते. ज्यांना शक्य आहे त्यांनी अमा जप करावा. 10 माळ जप केला तर त्यात देवगुरू, कुलदैवत, पितर आणि शेवटची माळ स्वतःसाठी असते. पण जप करताना लक्षात ठेवा, त्या क्षणी भांडी, स्वयंपाक, झाडू, फरशी काहीच नाही. त्यावेळेत फक्त मी आणि माझे महाराज एवढंच मनात असलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, महाराजांना लळा लावायला अजिबात आवडत नाही. ते भक्ताची परीक्षा घेतात. सारखं तेच तेच मागितलं तर कसोटी लागते. एकदा तुम्ही आयुष्याची नौका स्वामींच्या हातात दिली की मग चिंता सोडून द्यायची. तुमचं कर्म तुम्ही करत राहायचं, फळाची चिंता महाराज करतात. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. खूप लोकांना भीती वाटते की आमच्या घरी मांसाहार होतो, मग आम्ही सेवा करू शकतो का? स्वामी समर्थ महाराज धर्म, जात, पंथ पाहत नाहीत. त्यांना फक्त भक्ताची श्रद्धा पाहिजे. तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या दिवशी ग्रंथ हातात घेऊ नका, पण सेवा सोडू नका. मन शुद्ध ठेवा, भावना शुद्ध ठेवा, तेवढंच महाराजांना अपेक्षित असतं. नित्यसेवा केल्याने पितृदोष असो, वास्तुदोष असो, मानसिक त्रास असो, हे सगळं हळूहळू कमी होत जातं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भोग असतील तर ते भोगावेच लागतात. महाराज कुणालाही त्यातून सूट देत नाहीत. पण सेवेत आल्यावर त्या भोगांची झळ कमी होते आणि हीच महाराजांची मोठी कृपा आहे. आपल्यापैकी अनेक जण रोज मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करतात. दिवा लावतात, अगरबत्ती लावतात, नमस्कार करतात, जप करतात. पण तरीही अनेक वेळा मनात एक प्रश्न राहतोच, एवढी सेवा करूनही अडचणी का संपत नाहीत? अपेक्षित फळ का मिळत नाही? स्वामी माझ्यावर नाराज तर नाहीत ना? स्वामी भक्तांनो, स्वामी कधीच आपल्या भक्तांवर नाराज होत नाहीत. पण नित्यसेवा करताना आपल्या हातून नकळत काही सामान्य चुका होत असतात आणि त्या चुकांमुळे सेवेचं फळ पूर्णपणे मिळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच 7 महत्त्वाच्या चुका, त्या होण्यामागची कारणं आणि त्यावरचे अगदी सोपे उपाय समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण कदाचित रोज होणारी एखादी छोटी चूक आज कायमची थांबेल. सर्वात पहिली चूक म्हणजे नित्यसेवेत नियमितता नसणे. कधी सकाळी पूजा, कधी संध्याकाळी, कधी 2 दिवस सलग सेवा आणि मग 4-5 दिवस खंड. वेळ नाही, थकवा आहे, मन नाही अशी कारणं आपण स्वतःलाच देतो. पण स्वामींसाठी नित्य म्हणजे रोज. सेवा मोठी असावी असं नाही, पण ठरलेली असावी. रोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त 10 मिनिटांची एक ठरलेली वेळ ठेवा. त्या वेळेला स्वामींसमोर उभं राहून मनापासून एवढंच म्हणा, स्वामी, माझ्याकडून चुका होतायत, पण मी तुमची सेवा सोडत नाही. कधी खंड पडला तर अपराध भाव न बाळगता नम्रपणे क्षमा मागा.
दुसरी मोठी चूक म्हणजे अस्वच्छतेत सेवा करणे. अनेक वेळा हात न धुता, तोंड न धुता किंवा अस्ताव्यस्त देवघरात आपण दिवा लावतो. सेवा ही सवय बनते. लक्षात ठेवा, देव स्वच्छतेत वास करतो. सेवा करण्याआधी हातपाय धुवा, शक्य असेल तर आंघोळ करा. देवघरात थोडं पाणी शिंपडा. स्वच्छ शरीर, स्वच्छ मन आणि स्वच्छ स्थळ यामधूनच खरी भक्ती निर्माण होते. तिसरी चूक म्हणजे नकारात्मक मनाने पूजा करणे. पूजा करताना मनात शंका, राग, द्वेष, भीती किंवा तक्रार असेल तर पूजा होते, पण स्वामींपर्यंत पोहोचत नाही. पूजेच्या आधी क्षणभर डोळी बंद करा आणि मनात म्हणा, स्वामी, आज माझं मन शांत नाही, पण तरीही मी तुमच्याच चरणी आहे. स्वामींना दिखावा नको, त्यांना प्रामाणिक मन लागतं. चौथी चूक म्हणजे अपूर्ण पूजा साहित्य. आज दिवा नको, आज नैवेद्य नको, फक्त नमस्कार पुरे अशी सवय लागते. स्वामी साधे आहेत, पण दुर्लक्ष सहन करत नाहीत. खूप काही लागत नाही, एक दिवा, एक अगरबत्ती आणि थोडंसं दूध, साखर किंवा गूळ. एवढंही नसेल तर मनापासून अर्पण करा, पण सेवा हलक्यात घेऊ नका. पाचवी चूक म्हणजे जप न करणे. फक्त दिवा लावून नमस्कार करून उठणं ही अपूर्ण सेवा आहे. जप हा नित्यसेवेचा आत्मा आहे. दररोज किमान एक माळ श्री स्वामी समर्थ जय जय जप करा. जप करताना घाई नको, उच्चार स्वच्छ ठेवा आणि मन स्वामींच्या चरणी ठेवा. हा जप घराचं आणि मनाचं रक्षण करतो. सहावी आणि शेवटची चूक म्हणजे स्वामी चरित्र वाचन टाळणे. चरित्र वाचल्याशिवाय स्वामी समजत नाहीत. आपल्याला फक्त मागणं माहिती असतं, पण स्वामींचा मार्ग कळत नाही. दररोज किमान स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचा. वेळ नसेल तर एक अध्याय तरी वाचा, पण रोज वाचा. स्वामींच्या लीलांमधूनच आपल्या आयुष्याची उत्तरं मिळतात. सातवी आणि शेवटची चूक म्हणजे फळाची आसक्ती. हे केलं, ते केलं, आता मला हेच मिळालं पाहिजे, ही अपेक्षा सेवेचं बंधन बनते. सेवा करा, पण फळ सोडा. काय द्यायचं, कधी द्यायचं हे स्वामींवर सोडा. निष्काम भक्ती हीच खरी भक्ती आहे. स्वामी भक्तांनो, या चुका टाळल्यावर घरात शांती येते, अडथळे दूर होतात, मन स्थिर होतं आणि संकटात मार्ग सापडतो. सेवा म्हणजे दिखावा नाही, सेवा म्हणजे स्वामींसोबतचं नातं आहे. स्वामी तुमची पूजा नाही, तर तुमचं मन पाहतात. जय जय स्वामी समर्थ. आज सांगितलेल्या चुका टाळा, नित्यसेवा अखंड ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुमच्याकडून कोणती चूक होत होती. स्वामी तुमच्यावर सदैव कृपा करो. आजची ही नित्यसेवा मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्ही सगळे भक्त नित्यसेवा सुरू करा, सातत्य ठेवा, विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य नक्कीच बदललेलं तुम्हाला जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका स्वामी कृपेच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.